शिक्षक मित्रांनो नमस्कार. बघा, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेतील संवर्ग एक हा जो प्रवर्ग आहे याच्या संदर्भात आपण अधिकची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, संवर्ग एक जसा या प्रवर्गात मोडणाऱ्या बांधवांसाठी लाभदायक आहे, तसंच याच्यामध्ये जर चुकीचं काही घडलं, चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला किंवा चुकीची माहिती त्या ठिकाणी आपण इनपुट केली आणि त्याच्यामुळं त्याच्यामुळं जसा हा प्रवर्ग आपल्याला चांगला वाटतो तसाच हा धोकादायक सुद्धा आहे. आणि म्हणूनच या प्रवर्गातील नक्की तरतुदी काय आहेत, त्याच्या अर्थ वस्तुता काय आहेत हे आपल्या शिक्षक बांधवांच्या लक्षात येणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांनी काही अशी चुकीची कृतीही करू नये किंवा आपण खरंच त्या संवर्ग एक मध्ये मोडतो का, किंवा संवर्ग एकची प्रक्रिया बदलीची नक्की काय आहे, कसे आहे, कोणत्या जागेवर बदली होणार आहे, या ज्या काही धोरणात्मक बाबी आहेत या आपण समजून घेण्याचा या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून एखादी महत्त्वाची जर मिस्टेक तुमच्याकडून झाली किंवा महत्त्वाची बाब त्या ठिकाणी मिस झाली तर त्या ठिकाणी मोठं नुकसान त्या ठिकाणी आपल्याला उठवायला लागू शकतं. त्याशिवाय जर जे जनरल संवर्गातील लोक आहेत त्यांनी देखील व्हिडिओ पाहणं हे गरजेचं आहे, जेणेकरून जर आपल्या आजूबाजूचे शिक्षक जर चुकीच्या पद्धतीने संवर्ग एकचा लाभ घेत असतील तर त्यांच्यावर आक्षेप आपल्याला घेता येतील, किंवा जर तुम्हाला घेता आलेले नाही तर आमच्याकडे त्या ठिकाणी तुम्ही अशा लोकांची यादी पुराव्यासह तुम्ही जर सादर केली तर आम्ही त्या ठिकाणी शासनाकडे या लोकांवर चुकीच्या पद्धतीने जर लाभ घेतला असेल नियमाच्या बाहेर राहून किंवा पात्र नसताना तर या लोकांवर कारवाई होऊ यासाठी अटल शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहोत. म्हणून सगळ्यांनी हा व्हिडिओ जाणीवपूर्वक पूर्णपणे कुठेही स्किप न करता पाहणं खूप गरजेचं आहे. ओके, चला व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. ओके, आणि नवीन नवीन माहितीसाठी जर तुम्हाला काही एखाद्या विशिष्ट बाबी संबंधात काही माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये शेअर करा. त्या दृष्टिकोनातून लवकरच छोटासा एखादा व्हिडिओ बनवून देण्याचा आमचा माझा प्रयत्न राहील. ओके, धन्यवाद. तर चला तुम्हाला मी थेट तो जी आर काढतो आणि जी आर काढूनच त्या ठिकाणी आपण पाहूयात तो प्रत्यक्ष जी आरच्या द्वारेच मी तुम्हाला तो समजून देण्याचा नियम काय काय नाही हे सगळं समजून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की संवर्ग एकमध्ये दोन तीन बाबी अशा आहेत की ज्याच्यामध्ये खूप मोठा संभ्रम आहे, खूप मला त्या ठिकाणी मेसेज आणि कॉल येत आहेत, विशेष म्हणजे जोडीदार दिव्यांग असण्याच्या बाबतीत, आणि इथेच सगळ्यात मोठा ट्रॅप आहे. जर ह्या ट्रॅपमध्ये जर आपण अडकलो तर खूप मोठं नुकसान होण्याची सर्वसाधारण लोकांची शक्यता आहे. आणि जोडीदाराला चुकीच्या पद्धतीनं जर आपण दाखवून जर लाभ घेतला तर आपल्यावर मोठी कारवाई त्या ठिकाणी निश्चित आहे. आणि म्हणूनच हे सगळं समजून घेण्यासाठी हा जी आर सगळ्यांनी समजून घेणं, याच्या तरतुदी समजून घेणं खूप गरजेचं आहे. चला प्रत्यक्ष आपण जी आर पाहूयात. ओके, पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अठरा जूनच्या जी आरमध्ये नक्की काय तरतुदी आहेत ते समजून घ्यायचं आहे. बघा, जे महत्त्वाच्या बाब त्याच आपण या ठिकाणी लक्षात घेऊ. विशेष म्हणजे संवर्ग एकच्या बाबतीत बघा, याच्यामधले ह्या सुद्धा एक पॉईंट सात पॉईंट तीन देखील संवर्ग एकच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे, कारण की बदली प्रक्रियेतून वगळण्यात येणारे शिक्षक म्हणून जे जी आरमध्ये जाहीर केलेलं होतं की पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणार आहेत असे शिक्षक, आणि दुसरं बदली प्रक्रिया सुरू असताना निलंबितून किंवा सेवेतून कार्यमुक्त केलेले शिक्षक. याच्यापैकी एक पॉईंट सात पॉईंट तीन मध्ये जे एक मुद्दा आहे, पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणारे शिक्षक हे बदली प्रक्रियेतून वगळण्यात आलेले होते ह्या शासन निर्णयानुसार. परंतु आत्ताच शासनाने अठ्ठावीस तारखेला त्या संदर्भात पत्र काढून सांगितलं आहे की पुढील बदली वर्षात जे सेवानिवृत्त होणारे शिक्षक आहेत त्यांना देखील विनंती बदलीची संधी या ठिकाणी देण्यात आलेली आहे संवर्ग एक अंतर्गत. आणि म्हणून जर अशा लोकांना जर लाभ घ्यायचा असेल तर जे शासन निर्णयानुसार वगळलेले होते ते आता परत त्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ओके, तर या अनुषंगाने बघा संवर्ग एकच्या बाबतीत बघा, आता संवर्ग एक म्हणजे कोणते शिक्षक हे या ठिकाणी दिलेलं आहे. हे शिक्षक आपण सगळे समजून घेणं, हे ह्या संवर्गात कोण कोणते प्रकार येतात हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि विशेषतः हे जे प्रकार ज्या क्रमाने दिलेत त्याच क्रमाने सेवा ज्येष्ठता याद्या बनणार आहेत, ही एक गोष्ट या ठिकाणी सगळ्यांनी लक्षात घ्या, जेणेकरून तुम्हाला ती क्रमवारी भेटेल. यातल्या क्रमवारीनुसार तुमच्या बदल्या होणं या ठिकाणी या शासन निर्णयानुसार गरजेचं आहे. म्हणून बघा याच्यामध्ये सगळ्यात जे प्राधान्य आहे एक नंबरवर ते म्हणजे पक्षघात आणि आजारी शिक्षक, पॅरालिसिस ज्यांना झालेला आहे असे शिक्षक संवर्ग एक मध्ये येतात. परत एक पॉईंट आठ पॉईंट दोन दिव्यांग शिक्षक, बघा ही अट सगळ्यात महत्त्वाची. याच्यामध्ये खूप लोकांचं संभ्रम आहे, खूप मला त्या ठिकाणी पर्सनली मेसेज आणि कॉल येत आहेत, आणि म्हणून खास ह्या लोकांसाठी मी हा आजचा व्हिडिओ बनवला आहे. त्याचबरोबर बाकीच्याही महत्त्वाच्या बाबी आहेत त्या सगळ्यांनी समजून घ्या. बघा एक पॉईंट आठ पॉईंट दोन काय सांगितलंय की दिव्यांग शिक्षक, जर दिव्यांग शिक्षक असतील, आता दे त्याच्यामध्ये कंसात काय दिलंय, सामाजिक न्यायाविषयी सहाय्य विभागाच्या शासन निर्णय दिनांक चौदा एक दोन हजार अकरा मधील नमूद प्रारूपाप्रमाणे सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र आवश्यक. जर दिव्यांग शिक्षक सुद्धा याच्यासाठी दोन नंबरला त्या ठिकाणी दोन नंबरच्या प्राधान्यक्रमावर संवर्ग एक मधून पात्र आहेत, परंतु त्यांना ऑनलाईनचं यू डी आय डीचं ते सर्टिफिकेट त्या ठिकाणी आवश्यक आहे. पुढे देखील त्याचा संदर्भ आलेला आहे. आणि म्हणून असं जर कोणी असेल संवर्ग एकमध्ये दिव्यांग शिक्षक असतील तर तुम्ही ते सर्टिफिकेट त्या ठिकाणी काढायचं आहे. ओके, तरच तुम्हाला त्या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. दुसरं बघा, आता हा दु-, दुसरा आणि तिसरा मुद्दा मुद्दा यातला महत्त्वाचा आहे, तो काय, मानसिक विकलांग मुलांचे व दिव्यांग मुलाचे पालक. बघा इथं सुद्धा लोक खूप संभ्रमात आहेत. मग आता इथं काय सांगितलंय, मानसिक विकलांग मुलांचे व दिव्यांग मुलाचे पालक.
बघा, इथंच सगळ्यात मोठी गेम आहे की बऱ्याच लोकांना वाटतं की आपला मुलगा दिव्यांग असला म्हणजे आपण त्या ठिकाणी पात्र होतो, परंतु ही जर तरतुदीचा बारकाव्याने अभ्यास केला तर इथं काय सांगितलंय, मानसिक विकलांग मुलांचे व दिव्यांग मुलाचे. बघा, ह्या वचा अर्थ नीट सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली कोणतीही अडचण त्या ठिकाणी निर्माण होऊ नये. बघा, म्हणजे मानसिक विकलांग वेगळं आणि दिव्यांग वेगळं असं नाही. ज्याचं पाल्य मानसिक विकलांग आहे आणि व म्हणजे वचा अर्थ होतो आणि, मी आणि तू, मी आणि तू म्हणजे काय, आपण दोघेही. तसं मानसिक विकलांग आणि दिव्यांग हे दोघंही दोन्हीही प्रकार ज्यांच्या मुलामध्ये आहेत, म्हणजे मानसिक विकलांग असल्यामुळे दिव्यांगताचं प्रमाणपत्र त्याला मिळालेलं असेल या कारणाखाली, तर अशा मुलांचे जे पालक आहेत त्यांना सुद्धा ह्या बदली प्रक्रियेत संवर्ग एक अंतर्गतचा दर्जा देण्यात येईल. आठ पॉईंट म्हणजे दोन नंबरला साम दिव्यांग शिक्षकाच्या जोडीने त्यांना त्याच्यामध्ये त्याच प्राधान्यक्रमावर घेण्यात आलेला आहे. आणि याच्यात कंसात पालक म्हणजे कोण, तर त्याची व्याख्या दिलेली, पालक म्हणजे आई वडील किंवा ते नसल्यास बहीण भाऊ. मग असे जे मुलं आहेत मानसिक विकलांग असल्यामुळे जे दिव्यांग झालेले मुलं आहेत, जर त्यांचे जे आई वडील आहेत ते तर पालक आहेतच, परंतु जर एखाद्या दिव्यांग मुलाचे आई वडील त्या ठिकाणी हयात नसतील तर त्या ठिकाणी त्यांचे बहीण भाऊ जे असतात त्यांना देखील पालक या ठिकाणी म्हटलेलं आहे, कारण की तेच त्यांचं पालन करतात, कारण की ते मानसिक विकलांग आहेत पूर्णपणे आणि त्यांच्यावर अवलंबून असल्यामुळं. ओके, आणि तोच नियम या ठिकाणी जे की जोडीदाराच्या बाबतीत सुद्धा आहे. ओके, बघा या ठिकाणी सुद्धा वन सेकंड, बघा या ठिकाणी सुद्धा हेच परत तिसरा जो मुद्दा आलेला आहे, तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग व दिव्यांग आहेत असे शिक्षक, इथंच सगळ्या लो अनेक लोकांच्या संभ्रम आहेत. लोकांना वाटतं की आपला जोडीदार दिव्यांग आहे म्हणजे आपण संवर्ग एक मध्ये येत आहोत, परंतु जर तुम्ही या शासन निर्णयाचा व्यवस्थित अभ्यास केला तर ही असं नाही. याच्यामध्ये स्पष्ट काय केलेलं आहे, ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग व व म्हणजे आणि तुम्हाला सांगितलं मी म्हणजे दोन्हीही पाहिजे, मानसिक विकलांग पाहिजे आणि त्याच्यामुळे तो दिव्यांग पाहिजे, असा असेल आणि तसा जर जोडीदार असेल तुमचा तरच तुम्ही त्या ठिकाणी संवर्ग एक अंतर्गत एक पॉईंट आठ दोन एक पॉईंट आठ पॉईंट दोन अंतर्गत त्या ठिकाणी संवर्ग एक अंतर्गत बदलीसाठी त्या ठिकाणी पात्र होतात. याच्याशिवाय फक्त दिव्यांग आहे म्हणून जर आपण हे भरत असाल, अर्ज भरत असाल तर माझ्या धारणेप्रमाणे मला जेवढं समजतं ह्या जी आरमधलं किंवा ह्या शासन निर्णयाचा अर्थ, तर त्यानुसार हे चुकीचं आहे. असं घडू शकतं की विन्सिसकडून चुकीचे अर्थ लागले गेले किंवा शासनाकडून बी व या शब्दाकडे थोडंफार दुर्लक्ष झालं तर कदाचित दिव्यांग मुलां दिव्यांग जोडीदार आहे किंवा मुलं आहेत म्हणून सुद्धा एखाद्याची बदली होऊ शकते. परंतु नियमानुसार शासन नियम जो आहे त्याच्यानुसार हे चुकीचं असेल. जर असं म्हणून जर आपण फॉर्म भरला तर ती शासनाची दिशाभूल असेल आणि कोणतीही शासनाची दिशाभूल जर करून तुम्ही बदलीत लाभ घेतला तर तुम्ही त्या ठिकाणी कार्यवाहीसाठी पात्र होता. ओके, त्याच्यामुळं या गोष्टीची खबरदारी घेणं गरजेचं आहे. खरंच याचा अर्थ काय निघतो बघा, जर हे व नसेल, वेगवेगळं कधी असतं हेही तुम्हाला सांगतो, म्हणजे आणखी तुमची क्लॅरिटी येईल. बघा, इथं जर असं ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग ऑब्लिक असतं किंवा दिव्यांग, एक तर ऑब्लिक पाहिजे होते, नाही तर ऑब्लिकच्या ऐवजी वच्या ऐवजी किंवा शब्द पाहिजे होता. एक तर मानसिक विकलांग किंवा दिव्यांग, हे परफेक्ट शब्द असतात जी आरमधले, जी आरमधले हे परफेक्ट शब्द असतात, ते जर असले तरच तसा अर्थ निघतो. आणि इथं व व किंवा आणि ह्याचा सेम अर्थ असतो, म्हणजे मानसिक विकलांग व दिव्यांग, त्याच्याऐवजी आणि जरी शब्द असता मानसिक विकलांग आणि दिव्यांग तरी दोन्हीचा अर्थ एकच झाला असता, म्हणजे दोन्हीही असलेले. बघा, आणि हे नसेल तर असे शिक्षक त्या ठिकाणी बद म्हणजे संवर्ग एक अंतर्गत पात्र ठरत नाही. अशा कोणी हे केला तर यांची सुद्धा आपल्याला तक्रार करायची आहे, जे जनरल संवर्गातले लोक आहेत त्यांनी. आणि जे असे जर कोणी असेल आणि ते लाभ घेण्याचा प्रयत्न कसा असेल तर त्यांना आमचा विनंती आहे माझी की तुम्ही पूर्ण खात्री करा. जर शासनाने याच्यावर स्पष्टीकरण देऊन जर आपल्याला जर लाभ दिला तर वेगळी गोष्ट आहे, परंतु कोणत्याही स्पष्टीकरणाशिवाय किंवा गेल्या बदली प्रक्रियेत अशी बदली झाली किंवा तशी झाली याच्या आधारावर तुम्ही बदली प्रक्रियेत अर्ज करू नये असं माझी एक विनंती आहे आपल्याला, जेणेकरून तुमचं नुकसान होणार आहे. आणि तुम्हाला जर खात्री असेल तुम्ही बरोबर आहात आणि तुमची जर होणाऱ्या परिणामाला सामोरे जाण्याची तयारी असेल तर तुम्ही त्यासाठी विचार करू शकता. बघा, एक पॉईंट आठ पॉईंट तीन नंतर आहे रद्दक्रिया झालेले शिक्षक जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी संवर्ग एक मध्ये त्याच्यानंतरच्या प्राधान्यक्रमासाठी पात्र आहे. त्याच्यानंतर चार नंबर आहे एकच मूत्रपिंड म्हणजेच किडनी असलेले किंवा मूत्रपिंड रोपण केलेले किंवा डायलिसिसवर असलेले शिक्षक. त्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक हे स्वतः पाहिजेत. तसेच कॅन्सरने आजारी शिक्षक सुद्धा संवर्ग एक मध्ये येतात. तसेच मेंदूचा आजार झालेले शिक्षक हे देखील त्या ठिकाणी येतात. त्याच्यानंतर आठ नंबर आहे थॅलेसेमिया, कॅन्सर वि विकारग्रस्त मुलांचे पालक, जन्मजात गुणसूत्रांच्या दोषामुळे उद्भवणारे आजार. बघा, किंवा बघा मग एखाद्याच्या मुलाला जर थॅ थॅलेसिमिया असेल, कॅन्सर विकारग्रस्त मुलांचे जर पालक असतील किंवा जन्मजात गुणसूत्रांच्या दोषामुळे उद्भवणारे जे काही आजार आहेत त्याच्यामध्ये एक उदाहरण दिलं आहे मिथाईल मॅलोनिक ॲसिडेमिया, ज्याला एम एम ए म्हटलं जातं आहे, आणि किंवा M M A classical type mutase deficiency व इतर आजार हे देखील यांनी उदाहरणं दिलेले आहेत. आणि पालक म्हणजे परत हे सांगितलं की आई वडील किंवा ते नसल्यास बहीण भाऊ. मुलांचे पालक म्हणजे कोण, तर तुमचे आई वडील पहिले, आणि ते जर हयात नसतील तरच बहीण भाऊ, हयात असतील तर बहीण भावाला पालकत्वाचा दर्जा मिळत नाही. ओके, तसेच ज्या शिक्षकांचे आई किंवा वडील कॅन्सरग्रस्त आहेत व त्यांच्यावर उपचार सुरू आहेत असे शिक्षक, बघा ही सुद्धा अट खूप महत्त्वाची आहे. ज्या एखाद्या शिक्षकाचे आई किंवा वडील जर कॅन्सरग्रस्त असतील तर आणि त्यांच्यावर उपचार सुरू असतील तर अशा शिक्षकांना देखील त्या ठिकाणी याचा लाभ भेटणार आहे.
तर आणखी एक याच्यामध्ये अशी गोष्ट हवी होती, परंतु प्रत्यक्षात ती आज अस्तित्वात नाही. कारण की जर तुमची सासू सासरे जरी आजारी त्या ठिकाणी या आजारामध्ये असतील अशासाठी देखील तरतूद हवी होती, परंतु प्रत्यक्षात ती नाही, फक्त आईवडिलांसाठी आहे. मग ती जेंट्स असो किंवा लेडीज असो, लेडीजला सुद्धा त्यांच्या आईवडील असतील तर लाभ घेता येईल, वडील जेंट्स असतील त्यांना सुद्धा आईवडिलांना लाभ घेता येईल, परंतु लेडीज असेल आणि तिचे सासू सासरे आजारी असतील किंवा जेंट्स असेल त्याचे सासू सासरे या विकाराने ग्रसित असतील त्यांना याचा लाभ घेता येणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी लक्षात घ्यायचं. त्याशिवाय एक पॉईंट नऊ नंबरला आहे माजी सैनिक तसेच आजी सैनिक व अर्धसैनिक जवानांच्या पत्नी किंवा विधवा. आजी माजी सैनिकांच्या जवानांच्या पत्नी आणि विधवा हे आहेत. मग हे अर्धसैनिक जरी असतील तरी चालतंय, त्यांच्या विधवा जरी असेल तरी चालतंय. आणि परत हे नऊ नंबरच्या प्राधान्यक्रमावर त्यांच्या विधवा असतील तरी येतील. आणि दहा नंबरच्या प्राधान्यक्रमावर विधवा शिक्षिका आहेत. जर विधवा शिक्षक म्हणण्यापेक्षा शिक्षिका असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. ओके. त्यानंतर अकरा नंबरला जे आहे कुमारिका शिक्षक, म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं नाही अशा जर लेडीज असतील, मुली असतील तर अशा कुमारिका शिक्षक शिक्षक जे आहेत, बघा शिक्षक याचा अर्थ शिक्षक पेशा असणारे महिला आणि पुरुष शिक्षिका असं नाही, शिक्षक आणि शिक्षिका नाही, दोघंही शिक्षकच आहेत. ओके, शिक्षक हे प्रोफेशन आहे आपलं. ओके, लक्षात घ्या. आणि म्हणून कुमारिका शिक्षक जे आहे ते कुमारिका शिक्षक अकरा नंबरवर त्या ठिकाणी प्राधान्यक्रमावर, म्हणजेच नवीन शिक्षक भरतीमध्ये जे लोक या ठिकाणी रुजू झालेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी शाळा बदलण्याची, जर ते कुमारिका शिक्षक असतील तर त्यांना या ठिकाणी संधी आहे, ही देखील त्या ठिकाणी लक्षात घ्यायची. परत बारा नंबरला परित्यक्त्या आणि घटस्फोटित महिला शिक्षक, एक तर परित्यक्त्या किंवा घटस्फोटित कोणत्याही असतील. बघा इथं ऑब्लिक आलेला आहे, वरती जिथं आहे तो व शब्द होता, इथं ऑब्लिक आहे, असा जर असेल तर दोन्हीपैकी एक चालतं. एक तर परित्यक्त्या असतील, घटस्फोटित महिला शिक्षक असतील तर यांना देखील संवर्ग एकचा बारा नंबरच्या प्राधान्यक्रमावर लाभ मिळेल. त्याच नंबर त्याच्याबरोबर तेरा नंबरला जे आहे त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले जे शिक्षक आहेत त्यांना देखील याचा लाभ भेटणार आहे. तसंच जे काही नवीन पत्र निर्गमित केलं त्यानुसार खरं तर आपल्या ब बदलीसाठी पात्र धरायची सेवा एकतीस मे आहे, परंतु ज्या लोकांचे त्रेपन्न वर्ष तीस जूनपर्यंत पूर्ण होत आहेत त्यांना एक महिन्याची सूट या ठिकाणी या नवीन पत्रानुसार प्राप्त झालेली आहे. म्हणजेच तीस जूनपर्यंत तुम्ही जर त्या ठिकाणी याचा कालावधी पूर्ण केला त्रेपन्न वर्षाचा होत असेल, कारण की बहुतेक लोकांची एक जून दोन जून अशा तारखा असतात आणि अनेक लोक याच महिन्यामध्ये बरेच वेळेस त्यांचे हे वय पूर्ण होत असते आणि जर असं असेल तर तीस जूनपर्यंतची तुम्हाला कालावधी भेटलेला आहे, त्याच्यामुळे ते देखील याच्यामध्ये तेरा नंबरच्या प्राधान्यक्रमानुसार बदलीस पात्र होतील. ओके, चौदा नंबरचा जो प्राधान्यक्रम आहे तो आहे स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा मुलगी नातू नात, परंतु कंसात दिलेला आहे की स्वातंत्र्य सैनिक हयात आहे असेपर्यंतच तुम्हाला या ठिकाणी लाभ मिळेल. त्याचबरोबर जे आहे तर खालील आजारांच्या शिक्षकांचे जोडीदार व्याधीग्रस्त आहेत त्यांना देखील लाभ मिळणार आहे. हे जोडीदाराचे आजार कोणकोणते आहेत ते खाली दिलेले आहे एका खाली एक. त्याच्यामध्ये पंधरा आहे हृदय शस्त्रक्रिया झालेली, आपल्या जोडीदाराची हृदयक्रिया शस्त्रक्रिया झालेली असेल, तो शिक्षक असेल शिक्षक असेल त्याला लाभ मिळेल. सोळा नंबरच्या प्राधान्यक्रमावर एकच मूत्रपिंड असलेले, मूत्रपिंड रोपण केलेले, डायलिसिस सुरू असलेले असा जर जोडीदार असेल एखाद्या शिक्षकाचा तर त्याला देखील तो लाभ मिळेल. त्याचबरोबर सतरा नंबर यकृत प्रत्यारोपण झालेलं जर असेल एखाद्या शिक्षकाच्या जोडीदाराचं तर त्याला लाभ मिळेल. अठरा नंबरचं प्राधान्यक्रम कॅन्सरने जर आजारी एखाद्या शिक्षकाचा जोडीदार असेल तर त्याला तो लाभ मिळेल. एकोणीस नंबरला मेंदूचा आजार झालेला जर एखाद्या शिक्षकाचा जोडीदार असेल त्याला लाभ मिळेल. आणि वीस नंबरला थॅलेसिमिया विकारग्रस्त जर जोडीदार तुमचा असेल तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी संवर्ग याचा लाभ त्या ठिकाणी मिळू शकतो. तर ह्या झाल्या पात्रता आणि हे जे प्राधान्यक्रम आहे याच प्राधान्यक्रमानुसार तुम्हाला त्या ठिकाणी ही बदली मिळणार आहे. ते कशी मी तुम्हाला ते पुढे येणारच आहे, ते आपण पुढे सांगतोयच. ओके, बघा आणखी ही बदली प्रक्रिया नक्की कशी होणार आहे ते समजू. बघा आता चार पॉईंट दोन हे बी समजून घेणं संवर्ग एक वाल्या शिक्षकांसाठी खूप गरजेचं आहे. तर विशेष संवर्ग भाग एक यांच्या बदल्या नक्की कशा होतील हे या ठिकाणी सांगितलंय. बघा आता ही टप्पाक्रमाने एक याद्या जाहीर करणे वगैरे पूर्ण झाल्यानंतर बदलीस पात्र शिक्षकांच्या जागांची यादी जाहीर करण्यात यावी व विशेष संवर्ग भाग एक शिक्षकांना त्यांचा पसंतीक्रम भरण्यासाठी चार दिवसांचा अवधी देण्यात येईल. तदनंतर विशेष संवर्ग शिक्षक भाग यांच्या बदल्या करण्यात याव्या. बघा ही सगळ्यात महत्त्वाचं आहे की विशेष संवर्ग भाग एक यांना केवळ बदलीस पात्र शिक्षकांच्या जागीच त्या ठिकाणी बदली मिळणार आहे. निव्वळ रिक्त जागेवर कोणत्याही तुम्हाला बदली त्या ठिकाणी मिळणार नाही. म्हणून संवर्ग एकला बदलीस पात्र शिक्षकांच्या जागीच फक्त बदली ह्या अठरा जूनच्या शासन निर्णयानुसार भेटणार आहे. आणि यांना चार दिवसाचा कालावधी अर्ज भरण्या कालावधी अर्ज भरण्यासाठी देण्यात येईल आणि त्यानंतर यांच्या बदली प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ओके, त्यानंतर चार पॉईंट दोन पॉईंट दोन विशेष संवर्ग भाग एक शिक्षकांना केवळ त्यांच्या विनंतीवरून बदली देण्यात येईल. ज्या विशेष संवर्गातील शिक्षकांना बदली नको असेल मात्र त्यांचे जर नाव बदली पात्र यादीत असेल तर त्यांनी विवरणपत्र क्रमांक तीन मध्ये स्वयंघोषित प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. विवरण पत्र क्रमांक तीन मध्ये जे काही स्वयंघोषित प्रमाणपत्र देऊन बदली सूट पाहिजे असेल तर तसं तुम्हाला प्रमाणपत्र द्यावं लागेल. जर प्रमाणपत्र दिलं नाही तर तुम्हाला बदलीतून सूट भेटणार नाही. ओके, बदली पात्रमधून बदली होईल. त्याच्यानंतरचं जी अट आहे ती म्हणजेच विशेष संवर्गांतर्गत विनंती बदलीसाठीचा प्राधान्यक्रम हा विशेष संवर्ग शिक्षकांच्या वरील व्याख्येत नमूद केलेल्या क्रमवारीनुसार राहील. तुम्हाला मी आधीच सांगितलं जे की प्राधान्यक्रमाची क्रमवारी आहे त्यानुसारच तुम्हाला त्या ठिकाणी तुमची यादी बनेल आणि त्या प्राधान्य क्रमाचा विचार करून तुम्हाला ते प्राधान्य भेटेल संवर्ग एक मध्ये. त्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे त्यानुसार एखाद्या विशिष्ट संवर्गामध्ये अनेक कर्मचाऱ्यांनी विनंती बदली मागितली असल्यास त्याच्या सेवा त्यांच्या सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन ज्येष्ठ कर्मचाऱ्यास प्रथमतः बदली अनुज्ञेय राहील. ही नीट लक्षात घ्या. एखाद्या विशिष्ट संवर्गामध्ये काय म्हणजे काय, तर संवर्ग एक मध्ये जे वेगवेगळे प्राधान्यक्रम दिले ते संवर्ग वेगवेगळे. तर या कोणत्याही त्यातला जो प्रकार दिलाय, संवर्ग म्हणजे तो प्रकार, त्या प्रकारमध्ये एकच प्रकार असणारे अनेक शिक्षक असतील तर त्यावेळेस अगोदर तर प्राधान्यक्रमानुसार संवर्ग एक मधल्या व्याख्याच्या प्राधान्यक्रमानुसार ही यादी तयार केली जाईल. त्यातल्या एका संवर्गामध्ये म्हणजे एका मुद्द्याअंतर्गत अनेक शिक्षक असतील तर याच्यामध्ये सेवा ज्येष्ठतेने त्यांना प्राधान्यक्रम देण्यात येईल त्या गटाअंतर्गत, आणि ती यादी जनरेट करून त्याप्रमाणे बदल्या होतील त्या सिनियरिटीनुसार. ओके. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे सेवा ज्येष्ठता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असणाऱ्या कर्मचाऱ्यास प्राधान्यक्रमाने बदली देण्यात येईल. आणि जर या संवर्गामध्ये जर तुमची सेवा ज्येष्ठता समान आली तर तुमचं वय पाहिलं जाईल. ओके. त्याच्यानंतरचा मुद्दा, या संवर्गातील शिक्षकांच्या बदल्यासाठी प्राधान्यक्रमानुसार यादी तयार करण्यात येईल व या यादीच्या आधारे बदली करताना शिक्षकांचा पसंतीक्रम विचारात घेऊन ज्या शाळेत बदली पात्र शिक्षक उपलब्ध असतील त्या शाळेत प्राधान्यक्रमानुसार शिक्षकांची बदली करण्यात येईल. इथं परत सांगितलंय की ज्या शाळेत बदली पात्र शिक्षक उपलब्ध असतील त्या शाळेत तुमच्या प्राधान्यक्रमानुसार, म्हणजे एक नंबरला कोणतं दिलं तिथं जागा शिल्लक आहे का, तुमचा नंबर आल्यावर पाहिलं जाईल, नंतर दोन तीन ह्या प्राधान्यक्रमानुसार तुम्हाला त्या ठिकाणी बदली देता दिली जाईल. आणि जर तेथे बदलीस पात्र शिक्षक उपलब्ध नसल्याने बदली देता आली नाही तर त्याची बदली विशेष संवर्ग भाग एक म्हणून होणार नाही. बघा, भाग एक मधून तुम्हाला जर तुमच्या दिलेल्या प्राधान्यक्रमामध्ये कुठे जर जागा शिल्लक असेल तरच बदली होईल आणि तिथे जागा शिल्लक नसेल तर बदली होणार नाही. बघा, पुढचं खूप महत्त्वाचं आहे. तथापि त्यांनी विशेष संवर्ग भाग अंतर्गत विनंती बदलीसाठी होकार दर्शवता असल्यास व दिलेले पर्याय उपलब्ध न झाल्यास तसेच असा शिक्षक पुढील बदली संवर्गामध्ये पात्र होत असल्यास संबंधित टप्प्यावर असा शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये सहभागी राहील. म्हणजेच काय, तर एखाद्या शिक्षकाने संवर्ग एक साठी प्राधान्यक्रम भरण्यासाठी त्यांनी बदलीतून सूट मागितली नाही, विवरणपत्र क्रमांक तीन नुसार त्यांनी सूट मागितली नाही आणि दिले, आणि तरी त्याची जर बदली झाली नाही आणि तो जर बदली पात्र शिक्षक असेल, सोप्या क्षेत्रात किंवा अवघड क्षेत्रात सलग सेवा त्याची दहापेक्षा जास्त झालेली असेल तर अशा शिक्षकाला त्या ठिकाणी बदली पात्र होतो. आणि ज्यावेळेस तो संवर्ग एक मध्ये जर त्याची बदली नाही झाली तर संवर्ग चार मध्ये त्याच्या जागेवर त्याला संवर्ग एक दोन तीन यांच्या अंतर्गत कोणाचाही खो बसू शकेल आणि ह्या खोमुळं त्याची बदली नंतर टाळता येणार नाही, त्यांनी एकदा जर सूट मागितली नाही तर. ओके, ही अट सगळ्यात महत्त्वाची, बऱ्याच लोकांना हे लक्षात येत नाही. ओके, त्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे, विशेष संवर्ग भाग अंतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतल्यानंतर संबंधित शिक्षकांना पुढील तीन वर्ष बदली विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. ही अट खूप महत्त्वाची. बघा, नवीन जे पत्र आलं की संवर्ग एक आणि दोन यांच्यासाठी तीन वर्षाची अट शिथिल करण्यात येऊन जे दोन हजार एकोणीसचं जे धोरण आहे त्यानुसार तो लाभ देण्याचं शासनानं सांगितलं. परंतु ते जरी सांगितलं असेल तरी त्या पत्रातही उल्लेख आहे, वाटलं तर ते पत्रही मी तुम्हाला दाखवतो. त्याप्रमाणे जर एकदा तुम्ही जर ह्या संवर्गाचा भाग लाभ घेतला तर तुम्हाला परत तीन वर्ष विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत बदली मिळणार नाही. नंतरचा मुद्दा आहे, विशेष संवर्ग भाग एक मध्ये गणले जाण्यास संबंधित शिक्षकांनी त्याबाबतचे सक्षम प्राधिकाऱ्याचे सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय नुसार चौदा नऊ दोन हजार अठरामधील तरतुदीनुसार दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र online U D I D प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे. जे दिव्यांग शिक्षक आहेत त्यांच्यासाठी यू डी आय डी प्रमाणपत्र अर्जासोबत तुम्हाला द्यावं लागेल किंवा तुमचे बघा त्याप्रमाणे. आणि सदर अर्ज व दिव्यांग प्रमाणपत्राबाबतचा संबंधित गटाचे गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी व तालुका आरोग्य अधिकारी यांची त्रिसदस्यीय समिती निर्णय घेईल. आणि सदर अर्जाबाबत तुमचा जे गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी आणि तालुक्या आरोग्य अधिकारी तुमचं प्रमाणपत्र योग्य आहे, तुम्हाला लाभ द्यायचा आहे का नाही द्यायचा ही समिती निश्चित करून तुमचा अर्ज बदली प्रक्रियेत कायम ठेवायचा की तुमच्यावर कारवाई करायची याच्याबाबत निर्णय त्या ठिकाणी घेईल. ओके. आणि ह्या प्रमाणे त्या ठिकाणी संवर्ग एकच्या बदल्या होतील आणि यांच्या बदल्या झाल्यानंतर संवर्ग दोनची कार्यवाही होईल. परंतु हे करत असताना हे पत्र देखील तुम्ही एक संवर्ग एक दोनसाठीचं जे आलेलं आहे आपण ते पाहणं थोडं गरजेचं वाटतं. बघा याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की बघा अठरा सहा दोन हजार चोवीस चोवीस रोजी शासन निर्णयातील तरतुदीनुसार विशेष संवर्ग भाग एक व दोन अंतर्गत बदलीसाठी विनंती अर्ज सादर करण्याकरिता तेवीस अकरा बावीस रोजीचे पत्र रद्द करून शासनाच्या एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या परिपत्रकातील तरतुदी कायम असल्याबाबत संदर्भ क्रमांक तीन येथील दोन चार दोन हजार पंचवीस रोजी शासन पत्रकान्वये आपणास कळविण्यात आले. दोन तारखेचं सर्व सी ओना पत्र दोन एप्रिलला त्या ठिकाणी शासनाने काढले आणि त्यांनी कळवलेलं आहे त्याच्यामध्ये की तेवीस अकरा बावीसचं पत्र रद्द केलेलं आहे, तीन वर्ष अट सगळ्यांसाठी असलेलं. आणि या संदर्भातली एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचं जे शासन निर्णय आहेत, जे परिपत्रक आहे त्यातील तरतुदी कायम आहेत. तसेच या अंतर्गत या ठिकाणी बदलीमध्ये लाभ मिळेल. तसेच दुसरी अट देखील खूप महत्त्वाची आहे. उपरोक्त दोन फेब्रुवारी आपला दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये सूचित केल्यानुसार शासनाच्या एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या परिपत्रकामधील तरतुदीनुसार विशेष संवर्ग शिक्षक भाग एक व विशेष संवर्ग भाग दोन अंतर्गत बदलीसाठी बघा हा शब्द महत्त्वाचा आहे, प्रथमतः विनंती अर्ज सादर करण्याकरिता जर तुम्ही पहिल्याच वेळेस जर ह्या संवर्गांतर्गत विनंती अर्ज सादर करीत असाल, तुम्ही कधीच लाभ घेतलेला नसेल तरच तुम्हाला विद्यमान शाळेतील तीन वर्षे सेवेची अट लागू राहणार नाही. म्हणजेच एक तर नवीन जे पवित्र पोर्टलद्वारे आलेले शिक्षक आहेत, जरी त्यांनी तीन वर्ष एका शाळेवर झालेले नसतील आणि ते संवर्ग एकमध्ये येत असतील किंवा दोनमध्ये जरी येत असतील तरी देखील त्यांना याप्रमाणे तीन वर्षे सेवेची अट लागू राहणार नाही. तसेच याचा लाभ कधीच न घेतलेले जर शिक्षक असतील त्यांना देखील ही सेवेची अट लागू राहणार नाही. हे चार एप्रिलला विन्सिसला लिहिलेलं पत्र आहे, सेम दोन एप्रिलला सुद्धा यांना लिहिलेलं पत्र आहे आणि यानुसारच ही बदली प्रक्रिया होणार आहे. ओके, त्याच्यामुळं या बाबीचा गांभीर्यपूर्वक सगळ्यांनी ल विचारात घेणं गरजेचं आहे. शिवाय आणखी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे जर एखादा शिक्षक याचा दुरुपयोग करत असेल या या बाबीचा किंवा चुकीची माहिती देत असेल तर अशा लोकांची आपण तक्रार दाखल करणं गरजेचं आहे, जेणेकरून या तक्रारीच्या आधारे या लोकांवर कारवाई करण्यात येईल. चुकीचा लाभ घेणाऱ्यावर बघा अनेक प्रकार आहेत चुकीचा लाभ घेणारे, ते प्रकार समोर आणा. जर तुमच्याच्याने होत नसेल तर संघटनेकडे तक्रारी पुराव्यानिशी तक्रारी करा, पण नुसते तुम्ही नावं दिले आणि काही सांगितलं त्याच्या आधारावर आम्ही काही करू शकत नाही. तुम्ही विथ पुरावे जर आम्हाला तक्रारी दिल्या, वाटलंच तर संवर्ग एकची बदली प्रक्रिया झाल्यानंतर किंवा त्या बाबी झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी अटल शिक्षक संघटनेमार्फत तुम्हाला एक फॉर्म दिला जाईल, त्याच्यामध्ये अशा शिक्षकांची तुम्ही माहिती भरायची, त्याच्यासोबत पुरावे अटॅच करायचे की कसं ते चुकीचं आहे आणि ज्यांचे योग्य पुरावे आपल्याला संघटनेला सापडतील, योग्य असतील, तो आमच्या जवळचा जरी कर्मचारी असेल, संघटनेशी संबंधित जरी असेल तरी त्याच्यावर कारवाई व्हावी यासाठी शासनाकडे आम्ही पाठपुरावा नक्की त्या ठिकाणी करू, हा विश्वास या ठिकाणी देतो. आणि जर संवर्ग एक संदर्भात तुमच्या आणखी काही अडीअडचणी असतील तुम्ही त्या ठिकाणी कमेंटमध्ये बाब मांडा. तसंच बदली संदर्भात किंवा इतर कोणत्याही बाबी संदर्भात तुमच्या काही अडीअडचणी, शंका कुशंका असतील किंवा याच्याबाबत खरंच संवर्ग एक दोन बाबत तुमचं काही म्हणणं असेल, खरंच संवर्ग एकला संवर्ग एक दोनला जे लाभ दिले जात आहेत ते योग्य आहेत अयोग्य आहेत, जे काही तुमचं असेल मत तुम्ही मांडू शकताय. बाकी काही असेल तर नक्की त्या ठिकाणी मांडा, कारण की जनरल संवर्गावर सध्या खूप मोठा अन्याय होतो, ही एक वस्तुस्थिती आहे, ती आपल्याला नाकारून चालणार नाही. परंतु जोपर्यंत जनरल संवर्गातले लोक जागे होऊन एक मोठा आवाज उच्चारणार नाहीत तोपर्यंत शासन दरबारी सुद्धा याची खूप मोठी दखल घेतली जाणार नाही. बघा, आम्ही ज्या लोकांवर अन्याय होतो अशा प्रत्येक व्यक्तीसोबत आम्ही आहोत. अटल शिक्षक संघटना कायम सोबत आहे, जनरल संवर्गातील शिक्षकांच्या सुद्धा सोबत आहे. संवर्ग एक दोनवर जरी अन्याय होत असेल तेथे आहे, परंतु चुकीचा लाभ जर घेतला जात असेल तर त्या विरोधात नक्कीच आहे. मग तो संवर्ग एक दोनचा असो, जनरल संवर्गातला असो, कारण की चुकीच्या लोकांवर कार्यवाही व्हावी याच्यावर आपण काम केलं पाहिजे आणि ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना आपण न्याय मिळवून द्यायला पाहिजे. ह्या ब्रीदवाक्याने अटल शिक्षक संघटनेचं आमचं कार्य त्या ठिकाणी चालू आहे आणि त्याच आधारे पुढे देखील चालू राहील. या संदर्भात तुमच्या ज्या काही शंका कुशंका असतील, काही मतं असतील नक्की मांडा. ओके, आणि जास्तीत जास्त व्हिडिओ सगळ्या लोकांपर्यंत शेअर करा. संवर्ग एकवाल्या सोबत शेअर करा, तसेच जनरल संवर्गातील लोकांसोबत देखील करा, जेणेकरून यातील अडीअडचणीसुद्धा किंवा चुकीचा लाभ घेणारे सुद्धा लोक आपल्याला पकडता येईल. त्याशिवाय याच्या संदर्भातील जे काही सर्व शासन निर्णय असतील, जे परिपत्रक असतील ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुमच्यासाठी उपलब्ध करून देतोय. लवकरच ते देखील डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्हाला डाउनलोड करू करून कायमस्वरूपी पाहता येतील, जेणेकरून जर तुम्हाला नंतर सापडले नाही तर आम्हाला विचारत बसता, सारखं मला मेसेज येतात, हे परिपत्रक पाठवा, ते पाठवा. त्याच्यासाठी सगळ्यांची सोय प्रत्येक आता व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती सोय करतोय, जेणेकरून तुम्हाला ते कधीही डाउनलोड करता येतं. ओके, तर आजच्यासाठी एवढंच. लगेच लवकरच तुम्हाला संवर्ग दोन बाबत सुद्धा एक विशेष व्हिडिओ करतोय, संवर्ग तीन बाबत करतोय आणि बदली प्रक्रिया संदर्भात ज्या काही अडीअडचणी असाल त्याबाबतही लवकरच वेगवेगळे व्हिडिओ येणार आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला कोणीही विसरायचं नाही, बेल आयकॉन दाबायला विसरायचं नाही, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ आल्याबरोबर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. ओके, आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. शुभरात्री.